तिकडे पुण्यात पुण्याचे पालकमंत्री आणि भाजपचे नेते गिरीष बापट हे देखील सकाळी सकाळी सहकुटुंब मतदान करण्यासाठी पोहोचले आणि त्यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. पुण्यात पहिल्या 2 तासात 12% इतक्या मतदानाची नोंद झालेली आहे. म्हणजे मतदारांचा, पुणेकरांचा चांगला उत्साह मतदान करताना बघायला मिळतोय आणि हाच उत्साह पुढच्या 5:30 वाजेपर्यंत कायम राहील अशी आशा करूयात आणि मतदानाची टक्केवारी पुण्यात चांगली वाढेल असं निश्चित सध्याच्या आकडेवारीवरून दिसत आहे. पुण्याचे पालकमंत्री गिरीष बापट.
मला जेव्हा मतदानाचा अधिकार आला तेव्हापासून एकदाही माझं मतदान चुकलं नाही. आजही मतदान करताना मी आणि माझ्या कुटुंबियांना आनंद होतोय. निवडणूक ही शांततेच्या वातावरणात आणि विचारांची लढाई असली पाहिजे. लोकांच्यात खूप जागृती झाली आहे. नोटांमुळे, नोटा म्हणजे मतदान न करण्याच्या अधिकारामुळे एखादा उमेदवार नको असेल तर मतदार येत नव्हता. हा एक नवीन मार्ग सुकर करून दिला. थोडंसं प्रभाग रचना असल्यामुळे एक 10-20 सेकंद जास्ती लागतात, ह्याच्यापेक्षा जास्ती नाही.